संविधान न्याय जनजागृती यात्रेचे वणी गांधी चौकात काँग्रेसतर्फे भव्य स्वागत. आशिष खुलसंगे यांच्या पुढाकाराने वाढला नागरिकांचा उत्साह. भारत जोडो अभियान व सामाजिक संघटनांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित संविधान न्याय जनजागृती यात्रा यवतमाळ जिल्ह्यात सुरू असून 28 ऑक्टोबर रोजी यवतमाळ येथून प्रारंभ झालेली ही यात्रा विविध तालुक्यांतून प्रवास करत नीर येथे समारोप पावणार आहे. वणी येथे आगमन झाल्यावर शहराच्या गांधी चौकात काँग्रेस नेते तसेच the Vasant cooperative शेतकरी जिनिंग अँड प्रेसिंग फॅक्टरीचे अध्यक्ष आशिष खुलसंगे यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी यात्रेचे मोठ्या उत्साहात स्वागत केले. एकच मिशन, संविधानाचे संरक्षण या घोषवाक्याखाली शहरातील प्रमुख मार्गांवरून रॅली काढण्यात आली व नागरिकांना संविधानाबाबत जनजागृती करण्यात आली.
28 ऑक्टोबर ते 4 नोव्हेंबर या दरम्यान संविधान न्याय जनजागृती यात्रा, या यात्रे यवतमाळ जिल्ह्यामध्ये संपूर्ण प्रत्येक तालुक्यामध्ये मुक्काम करून प्रत्येक गावामध्ये जाऊन संविधान बचाव, त्यानंतर होत असलेल्या देशामध्ये होत असलेली अराजकता जी माजलेली आहे या सगळ्यांच्या विरोधात आज फार मोठ्या प्रमाणात जो मतदानाचा घोटाळा झालेला आहे, त्या चुकीच्या याद्या बनवून जे सत्ता स्थापन करण्यात आलेली आहे याच्या विरोधात, त्यानंतर संविधान वाचवणं हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. सगळ्या गोष्टी घेऊन आज आमच्या वणी इथे वणी विधानसभेचे काल मारेगाव झाला, आज झरी इथे मुख्य संवेदक उत्तमराव खंदारे सोबतच सविताताई हजारे आहे, गोविंदराव चव्हाण साहेब आहे, प्राध्यापक दीपक वाघ आहे, विठ्ठलराव नागतोडे आहे, हे सर्वांनी मिळून आज यांचा दुसरा दिवस या तिसरा दिवस आज या वणीमध्ये आले. इथनं हे झरी जाऊन पांढरकवडा उद्या करतील. या जनजागृतीचं महत्त्व काय लोकांना पटवून द्यायचं आहे की संविधान का जिवंत असलं पाहिजे. आज ज्या देशामध्ये जे चाललं आहे हे सगळे जनतेला माहिती आहे की काय चाललं आहे. आज ओबीसी ओबीसीमध्ये झगडे लावून टाकलेले आहे, ओबीसी मराठामध्ये झगडे लावले आहे, SC STमध्ये झगडे लावले आहे, हैदराबाद गॅजेटच्या नावाने परत SC ST आणि बंजारामध्ये झगडे लावलेले आहे. हा जो प्रकार या देशामध्ये चालू आहे याच्यामुळे या येणाऱ्या काळामध्ये हा देश परत गुलामीकडे जातो की काय अशा परिस्थितीत निर्माण झालेली आहे. आणि त्याच्या विरोधात आज इथे संविधान बचाव जनजागृती जी यात्रा काढलेली आहे त्याच्या मुख्य संयोजक आपल्यासोबत आहेत आणि आम्हीसुद्धा वसंत जिनिंग अध्यक्ष म्हणून मी आमचे जिनिंगचे सर्व संचालक आणि बाकी सर्व आमचे कार्यकर्ते आज यांच्यासोबत टिळक चौक गांधी चौकामध्ये जाऊन जनजागृती केली आणि अशीच जनजागृती बाकी ग्रामीणमध्ये सुद्धा आम्ही यापुढे करतोय आणि पुढे यांचा कार्यक्रम पूर्ण 28 ते 4 नोव्हेंबरपर्यंत चालू आहे आणि भविष्यातही जेव्हा कुठे या संविधानाचा वर काही अन्याय होईल, अत्याचार होईल किंवा त्रास होईल त्यावेळेस हे लोक परत एकदा जागृत होईल आणि त्यासोबत आम्ही सक्षमपणे यांच्यासोबत उभे आहोत.
यांना जय संविधान.
ही भारत जोडो अभियान व इतर सामाजिक संघटनांद्वारा आयोजित केलेली संविधान जनजागृती न्याय यात्रा आहे. याद्वारे आम्ही असे यात्रा काढण्याचा उद्देश म्हणजे शेतकऱ्यांच्या आत्महत्या ज्या होत आहेत त्या थांबवाव्या, शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव प्राप्त व्हावा, तो कायदा करण्यात यावा, त्याचबरोबर प्रति हेक्टरी 50,000 रुपये त्यांना प्राप्त व्हावून त्यांना जगण्याचं माध्यम द्यावं, तसेच जे समान शिक्षण आणि दर्जेदार शिक्षण सर्व नागरिकांना मिळावं, कारण हा मूलभूत अधिकार आहे. त्याचबरोबर समान आणि दर्जेदार आरोग्य सुविधा भारतातील प्रत्येक नागरिकाला उपलब्ध व्हावा, हे आमचं एक मिशन आहे. त्याचबरोबर महिलांनावर होणारे अन्याय अत्याचार आहे ते थांबवून महिलांना सुरक्षित वातावरण निर्माण व्हावं, हा एक उद्देश घेऊन आम्ही इथे आलेलो आहोत. त्याबद्दल धन्यवाद.